हाय हॅलो नमस्कार माझ्या गोडताईंचं मैत्रींचं स्वागत आहे माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी संतोषी संतोषी फॅशन मराठी चॅनलमध्ये परत एकदा स्वागत आहे. इथं पाहू शकता एवढे सगळे ब्लाऊज शिवून माझे झालेले आहेत आणि वरती पण मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा एवढं सगळं शिवायसाठी आलेलं आहे. तर खूपच साड्या ब्लाऊज जे ट्रेंडिंगमध्ये चालू आहे ना ते खूप म्हणजे खूप पेंटिंग आहेत. ते मी आत्ता जे ब्लाऊज दाखवले ते हे बघा इथं वरच्या साईडला मी इथं ठेवून दिले दिलेले आहेत. तर ते येतील घ्याय घेण्यासाठी. तर एवढे सगळे मी ब्लाऊज शिवून ठेवल्याच्या नंतर पण इथं स्टॉकमध्ये तुम्ही बघू शकताय, पाहू शकताय. खूप छान मस्त तर शिवायला येत आहे सर्वांकडून. तर मी पण आत्ताच आले गावावरनं, गावाकडनं आल्याच्या नंतर इथं पाहू शकता एवढं सगळं शिवायला आलं. ह्याच्या पाठीमागं पण बघू शकता एवढ्या पिशव्या सगळ्या पिशव्या पिशव्या सगळ्या मी ठेवलेल्या आहेत. पाठीमागं पण पूर्ण भरलेलं आहे. तर पाहू शकताय पिसा पण तेवढ्याच आहेत, ब्लाऊज पिसा आणि साड्या पण तेवढ्याच आहेत आणि साड्यामधले ब्लाऊज पण तेवढेच आहेत. तर इथं बघू शकता हे मी आत्ता ज्येष्ठ तुम्हाला जे मगा दाखवलं ते इथं मी वरती ठेवलेलं आहे. जे ट्रेंडिंग साड्या चाल चालल्यात ना आता सध्याच्या ह्याच्यामध्ये ते सगळ्या साड्या माझ्याकडे आलेल्या आहेत ताईंनो. तर ह्या अशा पद्धतीनं जर प्रामाणिकपणानं आणि विश्वासानं चांगलं जर काम आपण केलं तर आपल्याला कामाची कुठंच भासत नाही आहे. कारण मी पण त्याच्यातूनच पुढं गेलेले, खूप खट्टे खाल्लेले आहेत. तर कोणी माझ्याकडे येत नव्हतं ब्लाऊज शिवायला. आणि आता पाहू शकताय तुम्ही आता माझं काम पण चांगलं आहे व्यवस्थित, म्हणजे फिनिशिंग वगैरे जर काम चांगलं फिनिशिंगसहित आपण कर केलो आणि आता केलं तरी आपण आपल्याकडं कस्टमर येतच राहतात. तर अशा पद्धतीचं माझं काम चालू आहे, कारण फिनिशिंग वगैरे चांगली येते म्हणून एवढे सगळे माझ्याकडे ब्लाऊज वगैरे आता यायला लागलेत. आता सुरुवात आहे आणि एवढ्या दिवस काही जास्त येत नव्हते, पण आता आहे ठीक बरं. आता म्हणजे की अजिबात वेळच नाही इकडं तिकडं व्हायला. आणि एक टाईम असा होता की वाट बघायची मी त्या कस्टमरची, कोणी येतील का माझ्याकडं ब्लाऊज शिवायला, कोणी येतील का, कारण परिस्थिती पण तशी होती ना, त्याच्यासाठी काहीतरी होईल काहीतरी कराईल असं हो वाटतंच ना माणसाला. तर त्याच्यामुळे मी एक एका कस्टमरची वाट बघायची. तर आत्ता तुम्ही बघू शकता आता इथं तर मी बोलल्यानं काय नाही होणार, पण तुम्हाला दिसता दिसला समोर तुम्ही बघू शकताय खूप सारे शिवायचे शिवून पण ठेवलेले आहेत आणि शिवायचे पण बाकी आहेत. आणि हे तर खालती पण अजून खूप सारे मी पिशव्या पिशव्या असे ठेवलेले आहेत ना, ते पण वरती ठेवायला जागा नाही म्हणून मी खालती ठेवले, पण ते काही आता दाखवत नाही आहे मी. आणि त्याच्यानंतर हे झाल्याच्यानंतर लगेच रोज रोज रोजच चालू आहे. इथं बघ पाहू शकता, हे बघा हे आजच आलेले आहेत एवढ्या साड्या. हे पहा नुसत्या ट्रेंडिंग साड्या, नुसत्या ट्रेंडिंग साड्याशिवाय काही नाही आहे. एवढं सगळं वरती एवढं स्टॉकमध्ये राहून आणि खालती पण बघू शकताय ते आजच आलेले आहेत तेवढ्या साड्या मी दाखवले ना आता मग पिशव्या ते आत्ता आजच आलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या साड्या. परत एकदा तुम्ही पाहू शकता हे सगळ्या ट्रेंडिंग साड्या, ट्रेंडिंग ब्लाऊज, ट्रेंडिंग ट्रेंडिंगच चाललेलं आहे आजकाल सर्व.
तर खूपच धावपळ चाललेली आहे ताईंनो, काय करायचं आपल्या घरादारासाठी थोडंफार कारण आपलं मन पण त्याच्यामध्ये आपल्या कामामध्ये गुंतवून ठेवायचं, कारण टेन्शन घ्यायचं नाही, आपण बिजी स्वतःला बिजी ठेवायचं, आपलं काम चांगलं प्रामाणिकपणानं करायचं आणि हेच एवढं महत्त्व आहे कामाला आजकाल. तर पाहू शकताय खालती बघा तुम्ही, हे पहिल्याच्या पिशव्या आहेत बरं का, इथं खालतीच्या वरती ठेवायला जागा नाही म्हणून मी तिथं खालती पण ठेवलेले आहेत. तर पाहू शकता इथं माझे आत आत्ताही म्हणजे कालचे आणि आजचे माझे हे दो एवढे ब्लाऊज शिवून झालेले आहेत, कारण ट्रेंडिंग साड्यामधलेच आहेत. तर एक एक करून दाखवते तुम्हाला. तरी हे पाहू शकताय एक नंबरचा ब्लाऊज, ह्याची पण ट्रेंडिंग साडी आहे आणि ह्याचा आहे कलर आपला अबोली कलर आहे साडीचा आणि लाल म्हणजे लाल कलरचा ब्लाऊज आहे त्याच्यामधला. पाहू शकता एकदम साधा सिंपल गोल गळा आहे, कारण खूप धावपळ चालली ट्रेंडिंग साड्यांची आणि मी माझ्याकडे एवढा वेळ पण नाही की एवढं डिझाईन काढण्यासाठी. आणि मग त्यांना सरळ सांगितलं मी की माझ्यानं डिझाईन काढणं होत नाही, कारण खूप धावपळ आहे, सर्वांनाच गावी जायचं आहे, मग डिझाईन वगैरे मी काही काढत बसत नाही. आता नेक्स्ट टायमाला मग काढून देईल तुमच्या ब्लाऊजला. ते दोन नंबरचा ब्लाऊज पाहू शकता, हे पण साधा सिंपलच होता, हे एकाच कस्टमरचे आहेत आणि एका दोघी बहिणींचे आहेत. इथं पाहू शकता हे जर थोडंसं लाँग स्लीव शिवलेलं आहे आणि जे ट्रेंडिंग फुगाबाई जे चाललेली आहे ना तसा फुगा पप फुगाबाई मी इथं शिवलेली आहे. खूप छान आवडला त्यांना पण, खूप व्यवस्थित बसला, फिनिशिंग एकदम मस्त. पॉप बघू शकताय तुम्ही, साधा सिंपलच काढला आहे पण खूप छान बसला, त्यांना आवडला. आणि बॅक साईडचा गळा पण मी एकदम सिंपल काढला आहे आणि लेस दोरी लावली, बाकी काही लावलेलं नाही आहे, कटोरीच आहे आणि खूप छान आणि मस्त त्यांना त्यांनी वेअर करून पण बघितला, खूप छान फिनिशिंगसहित मस्त त्यांना पहिल्यांदाच हा ब्लाऊज आवडला. तर ते म्हणत पण होते की तुम्ही खूप छान ब्लाऊज शिवला आहे असं सांगत होत्या. तर ते तर चार नंबरचा ब्लाऊज बघू शकता, हे तर ट्रेंडिंग साडीमधलाच आहे आणि हे पण त्यांचाच आहे. म्हणजे दोघी बहिणी आहेत, ते दोघी बहिणींचे चार साड्याचे चार ब्लाऊज, तिचे दोन हिचे दोन. ते इथं बघा साधा सिंपल गळा काढलेले, अशी लेस लावलेली आहे, दोरी लटकन लावले आहेत आणि इथं फुगा स्लीव्ज शिवला, कारण मेगा मेगा स्लीव्ज फुगाबाई गोपीबाई पण ह्यांना म्हणलं जाते. हे अशा पद्धतीचं मी शिवलेलं इकडचा धागा थोडासा काढायचा आहे आणि हे फुगाबाई प शिवलेला आहे. तर कटोरीचं आहे, हे पण सिंपलच आहे, एकदम ट्रेंडिंग साडीमधलाच आहे. तुम्हाला तर साड्या माहीतच आहेत. तर खूप छान मस्त हे पण ब्लाऊज त्यांना आवडला, खूपच भारी. आणि आजकाल तर ट्रेंडिंगच चाललेलं आहे सगळं, तर ट्रेंडिंगसारखं ट्रेंडिंगच <laughs> ट्रेंडिंगच ब्लाऊज शिवावं लागतं. इथे एक सिंपल साधा एक ब्लाऊज शिवलेला आहे, वयस्कर मावशींचा आहे हे पण ब्लाऊज, तर हे पण मी इथं शिवलेलं आहे. तर माझे चार पाच ब्लाऊज शिवून झालेले आहेत. तिथं पाहू शकता हे पण म्हणजे हे हे ब्लाऊज आहे ना, हे माझ्याच मापावरती शिवलं, कारण ते चेंबूरला राहते, ते चेंबूरवरून ब्लाऊज आलेलं आहे शिवण्यासाठी आणि खूप छान आणि मस्त हे पण ब्लाऊज झालेले. त्यांचे सात आठ ब्लाऊज मी शिवून दिले आणि लाँग स्लीव्ज आहे, पाहू शकताय. साधा सिंपल आहे, काही गळ्याला लेस वगैरे नाही, फक्त दोरीने लटकन लावलेले आहे मी. आणि हे आहे प्रिन्स कट ब्लाऊज आहे, पाहू शकताय. प्रिन्स कट आहे, विदाऊट क्रॉसपट्टीचा प्रिन्स कट ब्लाऊज शिवलेला आहे. खूप छान हे पण मस्त आलेलं आहे एकदम, म्हणजे असं फिटिंगला वगैरे. तर ह्या अशा पद्धतीचे ब्लाऊज माझे शिवून झाले. आता इथं प बघू शकता, इथं पण हे पिसा बघा, ब्लाऊजच्या पिसा किती आलेल्या आहेत शिवायला. तर त्यांचेच हे साड्या द्यायच्या होत्या, जी त्या मुलींचे ब्लाऊज शिवल्यात ना दोघी बहिणींचे, तर त्यांच्याच हे साड्या द्यायच्या होत्या. तर इथं त्यांना साड्यांना फॉल पिको करायचं होतं. तर हे जे स्टोन आहेत ना ताई, खूप तकलीफ देतात ताईंनो, काय करायचं, तुम्ही कसं करताय? थोडंफार आयडिया जर असली तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर इथं मी फॉल विडिंग करून घेते. फॉल म्हणजे मशनीवर जोडून घेतलं आणि इथं हात शिलाई करते, बघ पाहू शकताय. आणि जे ट्रेंडिंगला तर त्यांना घालायला खूप छान मज्जा वाटते, पण हे तर शिवणाऱ्याचा हाल बेकार होऊन चाललं ना, हाताची पण वाट लागायला लागली हे आपल्या स्टोनमुळं आणि सुया पण तुटायला लागल्या. शिवायला एवढं तकलीफ व्हायला लागली ना, काही विचारूच नका. ब्लाऊज ब्लाऊज पण आणि फॉल विडिंग पण साड्यांचं. तर ह्या अशा पद्धतीचं इथं मी फॉल लावून घेते. पाहू शकताय तुम्ही हे किती ह्याला स्टोन आहेत आणि किती ह्याला तकलीफ आपल्याला होती, स्वतःला त्रास पण होतो, सुया पण तुटत्यात. मग ते काढून काढून आपल्याला तिथं शिलाई मारावं लागते, मग नखांची पण वाट लागते. तर इथं पाहू शकताय एकाच मावशींच्या एवढे हे ब्लाऊज आहेत, तर चार ब्लाऊज आहे, सॉरी तीन ब्लाऊज आणि तीन साड्या. हे एकाच दिवसाचं काम आहे बरं का माझं हे सगळं. पण साड्याला फॉल विडिंग केलेलं नाही आहे मी, फक्त ब्लाऊज शिवलेले आहेत, ते आता येतील घ्यायला. म्हणलं चला तुमच्याबरोबर हे पण शेअर केलं पाहिजे. हे माझं एका दिवसाचं एवढं काम आहे. तीन ब्लाऊजं शिवून झाल्यात आणि साड्यांना फक्त पिको करून ठेवले. ते बघा पाहू शकताय, हे लाल साडीवरचा हा ब्लाऊज आणि हा पिवळ्या साडीवरचा हा ब्लाऊज, जे ते त्याच्या साडीवरचे ब्लाऊज शिवून झालेले आहेत, ती येतील आता घेण्यासाठी, मग त्यांना द्यायचं आहे. तर ह्या आजच्या अशा पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ होता ताईंनो. ज्यांनी कोणी ताई चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला प्लीज विसरू नका. लाईक करायला काही पैसे लागत नाहीत, लाईक करतच नाहीत. खरं तुमच्या लाईकनं काही एवढी मी काही एवढी मोठी होणार नाही, पण खरंच सांगते लाईक करा. कोणी दादा बघतील ताई बघतील व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर हे माझं आजच्या एक दिवसाचं हे काम झालेलं आहे ताईंनो. तर खूप छान आणि मस्त. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आता हे ठेवून देते मी वरती सर्व आणि अजून किती माझ्याकडं ब्लाऊज अर्जंट आल्यात ते पण मी तुम्हाला बरोबर शेअर करते. इथं पाहू शकता हे खूप लांबून ब्लाऊज आलेले आहेत माझ्याकडे शिवायला. पाहू शकता एकाच कस्टमरचे चार ब्लाऊज आहेत. हे साड्यामधले आहेत, काटापदराच्या साडीतले. तर हा बघा, हा एक आहे आपला राणी कलर आणि हे आहे आपला निळा कलर म्हणजे न्यू ब्लू कलर आहे आणि ते त्याच्या बाजूला एक ते एक आहे आपला भगवा कलरचा. पण हे भगव्या कलरचा ना एकदम असं हलका एकदम असं जाळीसारखा, ते शिवत नाही मी त्यांना सांगितलं. तर एक शिवून झाला आहे त्यांचा. हे बघा इथं त्यांना पण गावी जायचं आहे, म्हणत होते ते की द्या लवकर शिवून म्हणून. तर आता ही दोन शिवणार आहे मी आणि एक वापस देणार आहे. भगवा जो आहे ना तो वापस देणार आहे. एक शिवून झाला आहे, आता दोन शिवायचे बाकी आहेत ताईंनो. तर इथंच व्हिडिओ एंड करते, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.